तर आजच्या पाठात आपण पाहणार आहोत मानसशास्त्राच्या अभ्यास पद्धती, ज्या की शास्त्रीय आणि अशास्त्रीय अशा दोन प्रकारच्या मानसशास्त्राच्या अभ्यासाच्या पद्धती आहेत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण पाहणार आहोत की निरीक्षण पद्धती, ज्याला आपण ऑब्झर्वेशन मेथड असे म्हणतो. निरीक्षण पद्धतीचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे आत्मनिरीक्षण आणि दुसरा प्रकार आहे बाह्य निरीक्षण. आता आत्मनिरीक्षण म्हणजे काय याची आपण व्याख्या पहिल्यांदा पाहू. एखाद्या घटनेचा अनुभव घेऊन त्याचा वृत्तांत कथन करणे म्हणजे आत्मनिरीक्षण किंवा अंतर्निरीक्षण होय. म्हणजे आपण एखाद्या घटनेचा अनुभव घेतो मग आणि त्याचं वृत्तांत कथन करतो, हा जो प्रकार आहे तो आत्मनिरीक्षण या प्रकारामध्ये चालला जातो. आता या आत्मनिरीक्षण पद्धतीचे काय फायदे आहेत? तर आत्मनिरीक्षण पद्धती एक बिनखर्चिक आहे, याला कुठलाच खर्च लागत नाही, कारण आपण आपल्याला आलेला अनुभव आपण दुसऱ्यांना सांगतो. हे आहे आत्मनिरीक्षण पद्धती. आणि त्यानंतर याचा दुसरा फायदा असा आहे की आत्मनिरीक्षणामुळे आत्मदोष कमी करता येतात, यामुळे नाहीसही करता येतात, असं एक आहे पहा याच्यामध्ये. त्यानंतर तिसरा एक आहे याचा फायदा, भावना आणि विचार यातील जिवंतपणा या पद्धतीमुळे आपण अनुभवू शकतो. आता त्यानंतर आत्मनिरीक्षण पद्धतीमध्ये दोष काय आहेत पहा, की आत्मनिरीक्षण करणे कठीण असते ते, कारण तीव्र स्वरूपातील भावनांचे निरीक्षण तीव्रता कमी न होऊ देता करणे खरोखर असं कठीण आहे. आपण खूप संतापलो आहोत, या संतप्त अवस्थेची तीव्रता कमी न होऊ देता निरीक्षण कसे करणार, हा एक ह्याच्यातला दोष आहे. अस्पष्ट मानसिक प्रक्रियांचे निरीक्षण करणे कठीण असते, म्हणजे ज्या अस्पष्ट अशा मानसिक प्रक्रिया आहेत त्याचं निरीक्षण करणे या आत्मनिरीक्षण पद्धतीमध्ये म्हणजे कठीण असते, हा दुसरा एक दोष आहे ह्याच्यातला. त्यानंतर अबोध मनात दडलेल्या भावनांचा आणि वासनांचा आत्मनिरीक्षण करणे आत्मनिरीक्षण पद्धतीने अभ्यास करता येत नाही आपल्याला. म्हणजे अबोध मनात दडलेल्या भावनांचा आणि वासनांचा जे काही आत्मनिरीक्षण आहे ते करणे याच्यामध्ये कठीण असते. आता त्यानंतर आपण पाहू की आता बाह्य निरीक्षण. आता बाह्य निरीक्षण म्हणजे काय, पहिल्यांदा आपण याची व्याख्या पाहू. नैसर्गिक परिस्थितीत व्यक्तीच्या किंवा प्राण्यांच्या वर्तनाचे केलेले निरीक्षण म्हणजे बाह्य निरीक्षण होय. आता ह्या निरीक्षणाला वस्तुनिष्ठ निरीक्षण असेही म्हणतात. बघा, म्हणजे नैसर्गिक परिस्थिती परिस्थितीमध्ये व्यक्तीच्या आणि प्राण्यांच्या वर्तनाचे आपण जे काही निरीक्षण करतो त्याला बाह्य निरीक्षण असे म्हणतात. आता बाह्य निरीक्षण करताना कोणत्या गोष्टीची आपण खबरदारी घेतली पाहिजे? वस्तुनिष्ठ निरीक्षण हे योग्य प्रकारे करावे लागते. योग्य निरीक्षणानंतर त्याची त्याचवेळी नोंद करावी लागते आपल्याला. निरीक्षण अचूक होण्यासाठी ते काळजीपूर्वक करावं लागते. आणि त्यानंतर पुन्हा दुसरी खबरदारी कोणती घ्यावी लागते म्हणजे निरीक्षण करून नोंद घेताना निष्काळजीपणा होता कामा नये. आणि त्यानंतर दुसरी काळजी आपल्याला घ्यावी लागते याच्यामध्ये, खबरदारी घ्यावी लागते. निरीक्षणावर पूर्वग्रह, आवड निवड इत्यादींचा परिणाम होऊ नये, एवढ्या खबरदारी आपल्याला बाह्य निरीक्षण करताना कराव्या लागतात. आता ह्याच्यामध्ये काही अडचणी आहेत बघा. आता आत्म म्हणजे आता बाह्य निरीक्षण पद्धतीमध्ये काय अडचणी आहेत? एखाद्या घटनेचे निरीक्षण न करणे म्हणजे अनिरीक्षण होय, ही त्यातली अडचण आहे. त्यानंतर दुसरं अडचण आहे एखाद्या घटनेचे अ अपनिरीक्षण म्हणजे चुकीचे निरीक्षण करणे. म्हणजे एक <coughs> आपल्यासमोर जर एखादी घटना घडत असेल तर आपण त्याचं चुकीचं निरीक्षण करणे हे त्या त्या व्यक्तीवर डिपेंडेड आहे समजा तसं. आता निरीक्षणामध्ये व्यक्तिनिष्ठता येणे आवश्यक आहे, पण कधी कधी व्यक्तिनिष्ठता येत नाही, हे त्यातली समोरची अडचण आहे. आता बघा, वस्तुनिष्ठ निरीक्षणाचे आता म्हणजे बाह्य निरीक्षणाचे आता काही फायदे पण आहेत पहा याच्यामध्ये. या पद्धतीने नैसर्गिक वर्तनाचा वस्तुनिष्ठ अभ्यास करता येतो आपल्याला. लहान मुले, मतिमंद मुले, मनोविकृत असणारी माणसे यांच्या अभ्यासासाठी वस्तुनिष्ठ वस्तुनिष्ठ निरीक्षण पद्धती म्हणजेच बाह्य निरीक्षण पद्धती योग्य आहे. त्यानंतर मानव व प्राणी यांचा सामाजिक अभ्यास करता येतो आपल्याला. या पद्धतीत आधुनिक साधनांचा उपयोग करून अचूकता पण आणता येते. बघा आता हे याच्यातले फायदे आहेत. आता त्यानंतर जे आपण दुसरी एक शास्त्रीय पद्धत पाहणार आहोत अभ्यासवर्तनाची, ती म्हणजे आता प्रायोगिक पद्धत. आता प्रायोगिक पद्धत म्हणजे काय? एक्सपेरिमेंटल मेथड असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं प्रायोगिक पद्धतीला. प्रायोगिक पद्धती ही शास्त्रशुद्ध पद्धती मानली जाते. प्रयोग म्हणजे नियंत्रित वातावरणात केलेले निरीक्षण होय. कोणत्याही प्रयोगाचे दोन प्रमुख हेतू असतात. प्रयोगांनी काही नवीन शोधून काढायचे असते, हा एक हेतू असतो. जे अगोदर सिद्ध केले आहे ते पडताळून पाहायचे असते, हा दुसरा हेतू असतो. बघा प्रयोगाचे आपल्याला दोन हेतू सांगितले, आपण पुन्हा एकदा पाहू. पहिला हेतू काय आहे बघा आपला, प्रयोगांनी काही नवीन शोधून काढायचे असते, हा आपला प पहिला हेतू आहे. त्यानंतर दुसरा हेतू आहे अगोदर सिद्ध केले आहे ते पडताळून पाहायचे असते. बघा हे प्रायोगिक पद्धतीचे दोन हेतू आहेत बघा. आता याच्यामध्ये पुन्हा आपल्याला माहिती सांगता येईल का प्रायोगिक पद्धतीमध्ये जसं जर्मनीमध्ये लाईपझिग येथे अठराशे एकोणऐंशीमध्ये पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा विल्यम वुंट यांनी स्थापन केली. मग प्रयोग पद्धतीला तेव्हापासून विशेष महत्त्व प्राप्त झाले. म्हणजे आपले जे काही मानसशास्त्रज्ञ विल्यम वुंट आहेत त्यांनी जर्मनीमध्ये लाईपझिग येथे अठराशे एकोणऐंशी साली मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा काढल्यामुळे प्रयोगशाळेला तिथूनच विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. चला आता पुन्हा याच्यामध्ये आपण पुन्हा थोडीशी माहिती घेऊ. प्रयोग पद्धतीमध्ये दोन गट आहेत, एक आहे नियंत्रित गट आणि दुसरा आहे प्रायोगिक गट. आता त्या अगोदर आपण नियंत्रित गट म्हणजे काय समजून घेऊ. एक गट नेहमीच्या पद्धतीत ठेवला जातो, म्हणजे नेहमी एकच पद्धत वापरली जाते, असा या गटाला आपण नियंत्रित गट असे म्हणतो. आणि दुसरा असा एक गट आहे की त्या दुसऱ्या एका गटावर प्रयोग केला जातो, त्याला प्रायोगिक गट असे म्हणतात. ज्या गटावर नियंत्रण ठेवले जाते त्याला नियंत्रित गट आणि ज्या गटावर प्रयोग केले जाते त्याला प्रायोगिक गट असे म्हणतात.
आता प्रायोगिक पद्धतीला आपण काही गुणवैशिष्ट्ये पाहू आता याच्यामध्ये, म्हणजे याच्यात कोणते चांगले गुण आहेत. आता पहा, मी तुम्हाला जे काही माहिती सांगत आहे ते आपलं डी एडचं पुस्तक अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र यांचं फडके प्रकाशनाचं पुस्तक आहे, त्याच्यातून मी तुम्हाला माहिती सांगत आहे. आणि हे माहिती आपली अशी चालू आहे की प्रत्येक घटकानुसार एक एक धडा संपवण्याचा आपलं टार्गेट आहे. त्यामुळं तुम्हाला इथे अतिशय व्यवस्थित आणि फॅक्टफुल माहिती, वस्तुनिष्ठ माहिती भेटणार आहे आपल्याकडून. चला आपण आता ह्याच्यामध्ये गुण पाहू. आता प्रायोगिक पद्धती वस्तुनिष्ठ व शास्त्रशुद्ध पद्धती आहे. या पद्धतीत पूर्वग्रहाला थारा नसतो. आणि तिसरा गुण आहे, या पद्धतीने काढलेले निष्कर्ष वस्तुनिष्ठ व विश्वासार्ह असतात. तुलनात्मक पद्धतीने अभ्यास करण्यासाठी ही पद्धती परिणामकारक आहे. बघा, आता एवढे फायदे प्रायोगिक पद्धतीचे आहेत. आता आपण याच्यातले काही तोटे पाहू. आता आता पहिला तोटा याच्यातला आहे, प्रायोगिक पद्धतीत दोन समतुल्य गट निर्माण करावे लागतात. हे समतुल्य गट करणे किंवा मिळणे अत्यंत कठीण असते. बघा, आता हे दोन समतुल्य गट तयार करणे प्रायोगिक पद्धतीमध्ये थोडं अडचणीचं काम आहे. <coughs> त्यानंतर दुसरी बघा मर्यादा, प्रयोग करणारी व्यक्ती म्हणजेच प्रायोगिक व्यक्ती तज्ज्ञ असणे आवश्यक असते. म्हणजे प्रत्येक वेळेस तज्ज्ञ व्यक्ती भेटेलच याची शाश्वती नाही. त्यानंतर बघा, आपल्यावर प्रयोग केला जात आहे संबंधित व्यक्तीला समजल्यावर कृत्रिम प्रतिसाद मिळतात. बघा, म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर समजत असेल की माझ्यावर एखादा व्यक्ती प्रयोग करत आहे, मग व्यक्ती लगेच आपलं वर्तन चेंज करून टाकते. म्हणजे जे काही नॅचरल त्याचा आपण वर्तनाचा प्रयोग करणार आहोत ते आपल्याला मिळत नाही. बघा, हे याच्यातले तोटे आहेत. त्यानंतर आपलं तिसरं मेथड आहे सर्वेक्षण. आता सर्वेक्षण पद्धतीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? सर्वे मेथड. आता सर्वेक्षणचा आपण पहिल्यांदा व्याख्या बघू. बघा, बालवर्तनाचा निरीक्षण करणाऱ्या विविध पद्धतीपैकी आणखी एक पद्धती म्हणजे सर्वेक्षण पद्धती होय. सर्वेक्षणचा अर्थ पाहणी करणे असा होतो. बघा, एखाद्या वयोगटातील मुलांचा अभ्यास करण्यासाठी ही पद्धत उपयुक्त ठरते. विद्यार्थ्यांच्या विविध कृतींची माहिती या पद्धतीने आपणास गोळा करता येते. बघा, म्हणजे विद्यार्थी जे काही कृती करतात आणि विद्यार्थ्यांचं काय आहे अभ्यास करता येतो आपण, वेगवेगळ्या वयोगटातील विद्यार्थ्यांचा अभ्यास या सर्वेक्षण पद्धतीने आपल्याला करता येतो. एका विशिष्ट वयोगटातील अध्ययनार्थी कोणती पुस्तके वाचतात किंवा कोणत्या गोष्टी ऐकतात या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी सर्वेक्षण पद्धती उपयुक्त ठरते. बघा, या एवढ्यांसाठी सर्वेक्षण पद्धती अतिशय उपयुक्त अशी मानली जाते. आता त्यानंतर आपण दुसरी पद्धत पाहू. त्या बघा, आता ह्याच्यानंतर लगेच त्यांनी असं सांगितलं की सर्वेक्षण पद्धतीचे काही फायदे आहेत. बघा आपल्याला आता सर्वेक्षण पद्धतीचे फायदे काय आहेत बघा. आता सर्वेक्षण पद्धतीच्या आधारे विशिष्ट क्षेत्रातील सद्यस्थितीचे यथार्थ चित्र गुणात्मक किंवा संख्यात्मक उपलब्ध होऊ शकते. हा याच्यातला म्हणजे फायदा आहे समजा. सर्वेक्षणामध्ये समस्या निश्चित असते, समस्येचा हेतूही सुस्पष्ट असतो. सर्वेक्षणाच्या माहितीचे संकलन केले जाते, विश्लेषण व अर्थान्वेषणही होते. म्हणून ही पद्धती विश्वासार्ह आणि वस्तुनिष्ठ अशी मानली जाते. बघा, आता या सर्वेक्षण पद्धतीचे काही तोटे पण आहेत, काही मर्यादा पण आहेत, आपण ते पाहू. या पद्धतीमध्ये उत्स्फूर्त भावना, विचार, प्रतिक्रिया यांची सखोल माहिती मिळवता येत नाही, हा याच्यातला तोटा आहे. आणि दुसरा तोटा बघा, या पद्धतीत मानसिक प्रक्रिया, वर्तन यांचा अल्पसा भाग विचारात घेतला जातो. बघा, म्हणजे मानसिक प्रक्रिया आणि वर्तन यांचा अल्पसा भाग विचारात घेतला जातो फक्त. आणि सर्वेक्षण पद्धतीचा स्वीकार फार मोठ्या प्रमाणात केला जातो. आता हे याच्यातले तोटे आहेत. त्यानंतर आपली शेवटची एक पद्धत आहे की जीवन वृत्तांत पद्धती. आता बघा, जीवन वृत्तांत पद्धतीला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? केस स्टडी. काही व्यक्तींच्या वर्तनाचा सखोल अभ्यास करण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्ती समूहाचा सूक्ष्मपणे अभ्यास करण्यासाठी वापरली जाणारी पद्धत म्हणजे जीवन वृत्तांत पद्धती होय. आता पुन्हा एकदा पहा, सांगतो पहा, काही व्यक्तींच्या वर्तनाचा सखोल अभ्यास करण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्ती समूहाचा सूक्ष्मपणे अभ्यास करण्यासाठी वापरली जाणारी पद्धत म्हणजे जीवन वृत्तांत पद्धत होय. आता एखाद्या व्यक्तीचे बालपण, अनुभव, परस्पर संबंध, अभिरुची, कल, वृत्ती, बुद्धिमत्ता, समायोजन, आशा, आकांक्षा, गुणदोष या विविध बाबींसंबंधी माहिती प्राप्त केली जाते. बघा, आता म्हणजे एवढी माहिती एखाद्या व्यक्तीसंबंधी गोळा केली जाते बघा. आणि नंतर काय झालं केलं जातं बघा, त्या व्यक्तीच्या जीवनातील समस्यांचे निदान करण्यासाठी समस्यांचे निदान करण्यासाठी मग ह्या माहितीचा उपयोग केला जातो बघा. शैक्षणिक क्षेत्रात एखादा अध्ययनार्थी खूप मागे पडतो. कधी कधी एखादा विद्यार्थी विध्वंसक बनतो, एखाद्या वेळी न्यूनगंडाने पछाडला जाऊन अकार्यक्षम बनतो. या अडचणीतून मार्ग शोधण्यासाठी त्या अध्ययनार्थीचा अभ्यास जीवनवृत्तांत पद्धतीने करून यथोचित मार्गदर्शन केले जाते. बघा, एवढ्यासाठी ह्या जीवनवृत्तांत पद्धतीचा अभ्यास केला जातो. आता याचे काय गुण आहेत बघा आता सर्व जीवनवृत्तांत पद्धतीचे. आता बघा, सर्वात प्रथम बघा, अध्ययनार्थीच्या मनावर व्यक्तीच्या व भोवतालच्या परिस्थितीचा सतत परिणाम होत असतो. म्हणजे अध्ययनार्थी जो आहे त्याच्या मनावर व्यक्तीचा व भोवतालच्या परिस्थितीचा सतत परिणाम होत असतो. भूतकाळातील अथवा वर्तमान वर्तमान काळातील अशा कोणत्या गोष्टींचा अध्ययनार्थीवर परिणाम झाला हे शो ह्या पद्धतीने शोधून काढता येते. बघा, म्हणजे भूतकाळात काय घडलं आणि वर्तमान काळात काय घडत आहे या दोन्ही गोष्टींचा शोध आपल्याला जीवन वृत्तांत पद्धतीतून घेता येतो. व्यक्तीची किंवा व्यक्ती समूहाची माहिती संकलित करण्यासाठी संबंधित व्यक्ती किंवा संस्थेचा भरभक्कम आधार घेतल्यामुळे वस्तुनिष्ठता येते. बघा, काही संस्था याला आपल्याला मदत करत असल्यामुळे जीवनवृत्तांत पद्धती पार पाडण्यासाठी याच्यामध्ये काय येत असते, वस्तुनिष्ठता येत असते. पहा, संकलित केलेल्या माहितीचे निष्कर्ष काढून अध्ययनार्थ्याला त्याची समस्या सोडण्यासाठी योग्य मार्गदर्शन करता येते. बघा, आता जीवन वृत्तांत पद्धतीच्या मर्यादा काय आहेत बघा. आता एका व्यक्तीवर संपूर्ण लक्ष केंद्रित करणे किंवा करता येणे हे जसे खरे तशीच ती मर्यादाही असते. बघा, मर्यादा ठरते याच्यामध्ये. बघा, म्हणजे एखाद्या व्यक्तीवर संपूर्ण लक्ष केंद्रित करणे किंवा करता येणे हे अतिशय कठीण बाब आहे, संपूर्ण लक्ष करता येणे. बघा, व्यक्तीसंबंधी माहिती गोळा केली तरी ती एकांगी असू शकते, म्हणजे एकाच व्यक्तीने केलेलं असू शकते. आणि जीवन वृत्तांत पद्धती अधिक वेळ लागणारी व खर्चिक आहे. म्हणजे ही पद्धतीमध्ये खर्च जात जास्त होत असल्यामुळे या पद्धती वापरणे सर्वसामान्यांना शक्य नाही. बघा, आता आपल्या डी एडच्या पुस्तकामध्ये शास्त्रीय अभ्यास पद्धती याच्यामध्ये निरीक्षण, प्रायोगिक सर्वेक्षण, जीवन वृत्तांत ह्या या चारीचीच माहिती सांगितलेली आहे. आपण ते तुम्हाला व्यवस्थित माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.